श्री शंकर वारुळ मंदिर ट्रस्ट मुंबई, श्री महाराष्ट्र दिशावल समाज मुंबई व ओंकार भक्ती प्रसारक समिती शिवगुंफा आंब्रड यांचे संयुक्त विद्यमाने 200 विविध झाडांचे आंब्रड शिवगुंफा व आंब्रड परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शनिवार 20 जुलै 2024 रोजी श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंब्रड परबवाडा, जिल्हा परिषद शाळा आंब्रड बाजारवाडी, जिल्हा परिषद शाळा आंब्रड मोगरणेवाडी, जिल्हा परिषद शाळा आंब्रड राऊळवाडी आदी शाळांमधून वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सिंधुदुर्ग जिल्हा कौशल्य विकास अधिकार गणेश चिमणकर, ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक बांदेकर, ओंकार भक्ती प्रसारक समितीचे अध्यक्ष दिनकर परब, सरपंच मानसी कदम, माजी सरपंच संदीप परब, हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र राठोड, परबवाडा शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप सावंत, सहशिक्षक श्री धुमक, बाजार शाळा मुख्याध्यापक सौ दळवी, विवेक गंगावणे, मोगरणे शाळा मुख्याध्यापक सौ सरपे, राऊळवाडी शाळा मुख्याध्यापक स्मिता चिंदरकर, सामाजिक कार्यकर्ते सीताराम दळवी, अतुल दळवी, अरुण जाधव दाभोळकर, सर्व सहशिक्षक, अनेक पर्यावरणप्रेमी, ग्रामस्थ, बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही आमरडमध्ये प्राथमिक शाळा आहे आणि हायस्कूल, तर ह्या ठिकाणी आज जवळजवळ 200 झाडांचा वृक्षारोपणाचा प्रकल्प आहे. ह्यावर्षी आमच्या श्री शंकर मंदिर ट्रस्ट मार्फत जवळजवळ 10,000 झाडं लावण्याचा संकल्प आहे. जवळजवळ 2000 झाडं लावलेली आहेत. आता पुढच्या ऑगस्टमध्ये आपण इथेच जांभोडे पंचक्रोशीमध्ये साधारण 5000 झाडांचं वृक्षारोपण करतो आहे. तर हे जवळजवळ 30 वर्ष आपलं अखंड कार्य चालू आहे आणि ह्या मुलांना विशेष म्हणजे शाळेतल्या मुलांना हे संस्कार होणं गरजेचं आहे. आणि आज जर पंचतत्वाचं संवर्धन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि ह्या सगळ्यांचा सहभाग असावा आणि त्यासाठी हे आमचं वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम हा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही करतो आहे.